मोठी बातमी दुसरीकडे पांगरी गावात वाल्मिक कराडचे समर्थक आक्रमक झाल्याचं दिसतंय. कराडच्या समर्थकांकडून अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. काही समर्थकांकडून सकाळपासूनच परळी बीड महामार्गावर ठिय्या आंदोलनही करण्यात येत आहे. पांगरीमध्ये कराड समर्थक चांगलेच आक्रमक झाले. समर्थकांकडून आत्मदहनाचा प्रयत्नही करण्यात येतोय. पांगरीत कराड समर्थक आक्रमक झाले, आत्मदहनाचा प्रयत्न केला गेलाय. पांगरीत समर्थक चांगलेच आक्रमक झालेत आणि टायर पेटवण्यात आलेलं पाहायला मिळत आहे. आपण ही दृश्य पाहतो, एक्सक्लुझिव्ह दृश्य Saam टीव्हीच्या हाती लागली आहेत. या टायर जाळण्यामध्ये पोलिसांकडनं त्वरित कारवाई करण्यात आली आणि ही आग विझवण्यात आल्याचंही पाहायला मिळालंय. मात्र गेल्या दोन दिवसांपासून परळी असेल, पांगरी असेल, या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय. कराडचे जे समर्थक आहेत ते चांगलेच आक्रमक झाल्याचंही दिसतंय. कराडच्या समर्थकांनी कुठे टायर जाळलेत, कुठे बसची तोडफोड केली आहे, तर कुठे आत्मदहनाचे प्रकार समोर येताना पाहायला मिळत आहेत. पांगरीतही हेच दृश्य सध्या पाहायला मिळतंय.
अण्णाच्या विरोधात कुठलाही पुरावा नसताना छोटासा फोन कॉल जर दाखवून जर ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नेत्याला कुठलाही फोन कॉल येतो तो रिसिव्ह करणं त्याचं काम आहे. जर तुम्ही फोन कॉलच्या आधारे जर अण्णावर तीनशे दोन आणि मोका लावत असाल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यावर लागण उच्चला, लक्षात राहू द्या.
समर्थकांकडनं विविध बाजू घेतली जाते आणि समर्थनार्थ आंदोलनही केलं जाताना पाहायला मिळतंय. पांगरीमध्ये कराड समर्थक आक्रमक झाल्याचं मात्र पाहायला मिळालंय. पांगरी परळीमध्ये ठिय्या आंदोलनं सुरू झाली आहेत. महिला देखील तितक्याच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. अण्णांना सोडा अशी मागणी यावेळी करण्यात येताना पाहायला मिळतेय. मात्र कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आणि त्यानंतर समर्थक असतील, विरोधक असतील, दोन्ही बाजूकडनं चांगलंच आक्रमक आंदोलन केलं जाताना पाहायला मिळतंय. कराडला पोलीस कोठडी देण्यात आली आहे, त्यामुळे समर्थक आक्रमक झालेत. कुठे जाळपोळ सुरू आहे तर कुठे टायर पेटवण्यात आले आहेत. दुसरीकडे बसची तोडफोड झाल्याचाही घटना काल पाहायला मिळाल्या.
मी स्वतःची आत्महत्या करून घेणार इथं. अरे जर स्वतःची आत्महत्या करून घेणार मी इथं. अन्नावरच्या पेटवून घेणार, पेटवून घेणार. माझा जीव गेला तरी कबूल, पेटवून घेणार मी.
आणि पुन्हा आत्मदहनाचा प्रयत्न झाल्याचं पाहायला मिळतंय. पांगरीमध्ये ही दृश्य आपण पाहतोय, ही एक्सक्लुझिव्ह दृश्य Saam टीव्हीच्या हाती लागली आहेत. मात्र सतत आत्मदहनाचे हे प्रयत्न विविध ठिकाणी पाहायला मिळतात. विविध समर्थकांकडनं आत्मदहनाचा प्रकार समोर येताना पाहायला मिळतोय. कराडला कोठडी मिळाली आहे, समर्थक आक्रमक झाले. पांगरीमध्ये कराडच्या समर्थनार्थ आंदोलन केलं जात आहे. बीड शहरामध्ये पोलीस बंदोबस्त आता वाढवण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. बीडमध्ये कराड समर्थक आणि विरोधकही चांगलेच आक्रमक झालेत आणि त्यानंतर आता पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून बीड परळीमधलं वातावरण चांगलंच तापलंय, राजकारण देखील तापल्याचं पाहायला मिळतंय आणि याच पार्श्वभूमीवर आता पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. दुसरीकडे आपण पाहतोय पोलीस कोठडी देण्यात आल्यापासून आणि मकोका लावल्यानंतर कराडचे समर्थक चांगलेच आक्रमक झालेत आणि कराडच्या समर्थकांनी कुठे ठिय्या आंदोलन केलंय तर दुसरीकडे तोडफोडीच्या जाळपोळीच्या घटना घडल्या आहेत. आत्मदहनाचे प्रकार देखील समोर आल्याचं पाहायला मिळतंय. महिला देखील यात मागे नाही.
तर आपण बघतोय यावेळेस एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, बीडमध्ये आता कराडला कोठडी मिळाल्यामुळे समर्थक आक्रमक झालेले आहेत. त्यामुळे पोलिसांनी आता बीड शहरातला बंदोबस्त वाढवलेला आहे. बीडमध्ये कराड समर्थक आक्रमक झाल्याचं इथं दिसतंय. पांगरीत कराडच्या समर्थनात आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि बीड शहरात पोलिसांनी देखील बंदोबस्तात वाढ करण्या केले केलेली आहे. बीड शहरातला बंदोबस्त जो आहे तो आता वाढवण्यात आलेला आहे. सात दिवसांची पोलीस कोठडी वाल्मिक कराडला मिळाल्यानंतर त्याचे जे समर्थक आहेत ते मात्र या ठिकाणी आक्रमक झाले आणि त्यांनी आपण बघतोय की रस्ता अडवण्याचा प्रकार सुरू केला आहे, सोबतच आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. कराडला कोठडी मिळाली आणि समर्थक मात्र आक्रमक झालेले आहेत. पांगरीमध्ये कराड समर्थकांनी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि यावेळेस कराड समर्थकांनी आत्मदहनाचा देखील प्रयत्न केला. सात दिवसांची पोलीस कोठडी आता त्याला मिळाल्यानंतर आपण बघतोय की त्याचे समर्थक जे आहेत ते इथं आक्रमक झाल्याचं दिसतंय. सलग दुसऱ्या दिवशी कराड समर्थकांनी या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. कराडवरील गुन्हे तत्काळ मागे घ्या अशी मागणी यावेळेस करण्यात आलेली आहे. पांगरी गावात मारुती मुंडे यांनी देखील आंदोलन केलेलं आहे आणि सलग दुसऱ्या दिवशी कराड समर्थकांनी आक्रमक होत इथं आंदोलनाला सुरुवात केली आहे. वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी मिळाल्यानंतर बीड शहरात पोलिसांना बंदोबस्त वाढवावा लागलेला आहे, कारण त्याचे समर्थक जे आहेत ते इथं आक्रमक झालेले आहेत. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय.